जय शिवराय मित्रांनो, बालाजी ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी आपण आज करंदी येथील प्रगतशील शेतकरी रणधीर शेठ नप्ते यांच्या आज शेवंतीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यामध्ये त्यांनी दोन व्हरायटींची लाव- लागवड केलेली आहे. त्यामध्ये शंका आणि सेंट या दोन व्हरायटींची लागवड केलेली आहे. एक सात दोन हजार पंचवीसला आपण पहिले ड्रिंचिंग वार्डन एक्स्ट्रा व रेडी फार्म, वेल ॲग्रो कंपनीचे रेडी फार्म आणि बेस्ट ॲग्रो कंपनीचे वार्डन एक्स्ट्रा ही आपण पहिली ड्रिंचिंग घेतलेलं आहे. त्यामध्ये दुसरे ड्रिंचिंग रोको, न्यूट्रिनेक्स्ट आणि कॅनॉन, मुंगे असल्यामुळे थोडं कॅनॉनचा वापर केला आहे त्यामध्ये. त्यामध्ये आपण आता त्याच्यानंतर चौथी ड्रिंचिंग चौदा अठ्ठेचाळीस व बायजावांची ड्रिंचिंग घेतली होती. त्यामुळे पुढील त्यांना शेड्यूल आपण त्यामध्ये त्यांना फिनोजन कंपनीचे चोवीस दहा दहा हे ॲप्लिकेशन दिलं. त्यानंतर चार चार दिवसाचे अंतरांनी त्यांना आपण बाकीचे ॲप्लिकेशन दिलेले आहे. पाच सत्तर दिवस या प्लॉटला कंप्लीट झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही प्लॉट पाहू शकता. आता आपण सध्या वाता पावसाचं वातावरण असल्यामुळे त्यांना आता दोन स्प्रे झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण कर्जेट, मेगाफॉल आणि अ, सोलोमन, हे थ्रिप्स असल्या कारणामुळे आपण त्यांना सोलोमन आणि करप्या असल्यामुळे कर्जेट घेतलं होतं. आणि मेगाफॉल हे ना ट्रेस, पावसाचा अतिरिक्त वापर असल्यामुळे ट्रेस व कळीसाठी आपण तो स्प्रे घेतलेला होता. त्यामध्ये तुम्ही आता कळी आणि प्लॉटचं प्लॉट पाहू शकता. आता आमचे मित्र रणधीर शेठ नप्ते यांना प्लॉटविषयी माहिती विचारू की.
तुम्ही जे हे सगळं मला अं, हे केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, हे अतिशय चांगल्या पद्धतीने मला मार्गदर्शन अं, झालेलं आहे तुमच्याकडनं. आणि हे शेतकऱ्यांना परवडण्यासारखं आहे. हे नाही का असं जास्त क्रॉसली पण नाही आहे. म्हणजे मिडल क्लास असो, कुणी असो, यांना परवडण्यासारखं तुम्ही मला अं, सगळे औषधे वगैरे सगळे दिलेले आहे. आणि मी शेतकरी म- मित्रांना सांगू इच्छितो की बालाजी अग्रोला नक्कीच भेट द्या आणि नक्कीच त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.